आपण कोथिंबीरीची भजी करतो, कोबीची भजी करतो. असे आज आपण ह्याची करूया.
एक मस्त रानभाजी. भाजी तर उत्तम जाताच, भाजी तर उत्तम जाताच, पण आज आपण मस्त भजी ट्राय करूया.
टायकाळ्याची भजी करूया. बाबू पण उद्या डब्यात पालेभाजी आणलंय. नेतला मग.
नाही रे.
लाल भाजी आणले आज. हा.
पराठे बनवून दिले का?
पालेभाजीचे.
पालेभाजीचे पराठे <coughs> नशीन.
करू घेतले म्हणजे.
अरे आई होय तर
करू शकते मी. खातलच तर सांग, खातल काय करूया चिकनचे पराठे. ते बघ.
असे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, आज शेंगदाणे पण दिसतो. शेंगदाणे खाता खाता आईचा काम चाललेला, म्हणजे आत्ता रेडी झालेत म्हणान. या साईडीक मेन काम चालू आहे. आता की तुमका माहिती आहे आपण आज काय बनवतो, तर आई काय करतो?
आज आपण बनवतोय, हे बघा, हा टायकाळो, टायकाळ्याची भजी. भाजी नाही, भजी.
टायकाची भजी बनवतो आज भजी.
आपण कोथिंबीरीची भजी करतो, कोबीची भजी करतो. असे आज आपण ह्याची करूया.
एक मस्त रानभाजी. भाजी तर उत्तम जाताच, भाजी तर उत्तम जाताच, पण आज आपण मस्त भजी ट्राय करूया.
टायकाळ्याची भजी आणि शेंगे खाऊया आधी.
आधी शेंगे खाऊया, शेंगे खाऊ घ्यावा.
कारण जास्त वेळ आम्ही खातानाच दिसतो.
आता वडापाव नको, आता असला खाऊया.
असलं काहीतरी उकडून खाऊ बरं वाटतं.
या.
पाऊस आज वाईच कमी झाला.
पाऊस आता कमी झालो, कमी जाऊ गयो, कारण आमका मंडपाचा काम करूचा लवकरात लवकर. कमी झालो आणि सुकला.
पाऊस गेलो तर सुकताला काय आला, वारो येतं मध्ये मध्ये पावसाबरोबर, पण रोजच्या पेक्षा आज कमी आहे. रात्री 1 वाजल्यानंतर जोर येतात एका वेळेस, 5 वाजता, 3 वाजता.
आज आम्ही दोघाच दिसतो. बाबू आहे बघायचा हे घे मरे.
पप्पा कोणतरी पेशंट नेला ना डॉक्टर.
दिव्या तिकडे असा आणि पप्पा नाही, त्याच्यामुळे आम्ही ऐसर दोघाच जण दिसतो.
नको सरतले पावसा माहिती सांगा नको.
याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करूया. ह्या झाला की लगेच ह्या करूचा आपण.
भाजी करूची.
सोपे असा एकदम फटाफट लगेच.
एकदम सोपी आहे भाजी. ह्या भजी करूची.
झटकीपट.
शेंगदाणे खाऊन घेऊया आधी.
जेव्हा शेंगदाणे खाऊ. एक काम तर आपला झालेला आता, म्हणजे भाजी निवडून झाली, भाजी धुवून घेतलो आणि आता ती भाजी चिरायची. कांदो पण आणलेलो आहे लगेच सोबत.
असे बारीक चिरून घेऊ गं.
भाजी करताना पण अशीच चिरतो.
तशीच चिरू गं.
कांदो कापून घेऊया असं आडवो. भाज्याचो कांदो असं आडवो कापलो काय सुट्टो होता पटकन. हे बघा, असं चरगळलो काय लगेच सुट्टो होता. आता कांदो आपलो कापून असं सुट्टो करून झालेला हा बघा. तर टाकूया ह्या टायकाळ्यात. आणि हे थोडी अशी मळून घेऊया, म्हणजे पालो पण थोडं नरम होतं. आणि आता जाऊया घरात, ह्याच्यात बाकीचे जिन्नस टाकूया.
चला.
आता आपण घरात इलेली आहो आणि कांदो आणि टायकळ्याची पानं आहात ती अशी थोडी चिरडून घेतलंय मी, म्हणजे अशी मुरडून. आणि त्याच्यात आता मीठ टाकते आधी, परत एकदा अशी थोडी मळून घेते. मुरडून म्हणजे काय, थोडी मळून घेते. तर आता आपण हे आलं लसूण पेस्ट, आपलं गरम मसालो, धनेपूड, हळद, लाल मसालो, ह्या थोडं तांदळाचं पीठ आहे, ह्याच्यावर ओव ठेवलेला आहे, तर ह्या सगळ्या ह्याच्यात टाकून घेऊया. बेसन आहे, ह्या सगळ्या टाकून मळून घेते मी. मसाला थोडंच टाकू का, कारण हिरवी मिरची आहे त्याच्यात, धनेपूड आणि ह्या तांदळाचं पीठ. तर आता बेसन पण टाकून झालेला आहे, ओव टाकूया थोडंसं असं हातावर एक चोळून, आणि ह्या सगळा मळून घेऊया. पण मेथीची भजी करतो, कोथिंबीरीची करतो, सेम तशीच. तसं जास्त पाणी पण टाकूचा लागणार नाही, ह्याच्यातच मळान येता. कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकता ह्याच्यात थोडंसं, अजून थोडी कुरकुरीत होते.
तेल पण तापत ठेवलेला, तर आता बघूया तेल तापला काय. आधी जरासं टाकून बघते मी. आणि थोडाच तेल असल्यामुळे तर पटकन तापतं कसं. तापला ना? तर आता आपली भजी सोडूया आपण. तेल थोडा थोडं थोडंच टाकूया. गॅस पण फास्ट ठेवता नाही, आता ते करपते ते. आपण कांद्याची जशी भाजतो तशीच भाजून काढायची.
दिसतात पण तशीच, कारण आतमध्ये कांदा थोडं यूज केलेलो हा त्याच्यामुळे.
कारण कांदो नाही तर नुसत्या पानाची बरी नाही लागायची, चव नाही लागायची. कांदा तर थोडं होयच. ह्याची वडी पण करू घेता आपण, कोथिंबीर वडी करतो तशी वडी पण करू घेता. वडी पण मस्त लागतात खुसखुशीत. सेम असंच बॅटर, फक्त कांदो नाही. आणि आपण अळूवडीसारख्या आता उकडवायचं आणि भाजायचं. मस्त आता कुरकुरीत भाजून घेऊया हे. कुरकुरीत होतं, ह्याच्यात काही प्रश्नच नाही आहे. आणि याच्यावर दह्याची चटणी होई, पण आमका दही आणूक मिळाक नाही.
काय खाशात.
भारीच.
जबरदस्त. ओके, फायनली आपली पूर्णपणे भजी रेडी झालेली आहेत. आपल्याकडे मस्त ही चटणी पण असा. आणि आता ट्राय करूया आपण, खाऊन बघूया कसं काय लागता. बाबू पण जॉईन झालो आमका. पप्पांका भजी नको. कसं लागतं?
भारी.
मस्त.
जबरदस्त, नक्कीच ट्राय करू शकताय. आम्ही खाल्लेले हो लास्ट टाइम सुद्धा.
पुदिन्याची चटणी आहे.
ही दुसरी टाइम आमची. दिया तुका भजी.
भजी.
एकदा.
देते.
या.